श्रीमान योगी भाग 7वा. बाल शिवाजी आजीच्या मांडीवरती, आईच्या कुशीत, दासदासींच्या अंगा खांद्यावरती वाढत होते. कुठल्याही वतारणीने दाराशी यावे आणि खुळखुळे पुढे करावेत आणि विश्वासरावांनी ते खरेदी करावे. जुन्नरला गेलेले शास्त्री येताना पितळेचा वाळा घेऊन यावेत. सारे हसू लागले की त्यांनी म्हणावं, सरकार, चांदी तोड्याच्या वाळ्यांनी बाळाला बाळसं चढत नाही, चढतं ते याच पंचरशी वाळ्यांनी. उमाबाईंनी मान डोळवावी, म्हणावी, खरंच कोणाच्या ध्यानी आलं नाही आणि तो वाळा आणि ते सोन्याचे वाळे उतरून पंचरशी धातूचा वाळा पायी चढविला जाई. बाळाच्या कौतुकाने दिवस केव्हा उगवे आणि केव्हा मावळे हेही समजत नसे. बाल शिवाजी प्रतिपदेच्या चंद्रासारखे दररोज नवे रूप धारण करीत होते. आपली माणसे ओळखून ते हसू लागले, कष्टाने कूस बदलू लागले, पालथे होऊन चार हातावरचा खुळखुळा घ्यायला सरकू लागले. त्यातूनच चारही साधनांचा उपयोग करून रांगण्याची किमया त्यांना अवगत झाली. हाती पांगुळगडा आला आणि शिवाजीराजांच्या आजूबाजूच्या साऱ्या वस्तू उंचावर ठेवण्याची दक्षता वाढू लागली. मृग आला, पश्चिमेचे वारे सुरू झाले. हळूहळू ढग डोक्यावर सरकू लागले, पण त्यांचे धरतीकडे लक्षही वळत नव्हते. वैशाखात तप्त झाली धरित्री तसेच निश्वास सोडित होती. विश्वासरावांनी चिन्हे पाहून गडावर गंजीखाना रचला. गडाखालचे धान्य आणून अंबारखान्यात भरून घेतलं. एके दिवशी संध्याकाळी विश्वासराव अचानक जिजाबाई साहेबांच्या सदरेकडे आले. जिजाबाई साहेबांना वर्दी गेली. विश्वासरावांनी पाहिलं तो जिजाबाई साहेबा कशिदा भरीत होते. बाल शिवाजीराजे खेळण्यावर खेळत होते. त्यांचं लक्ष विश्वासरावांच्याकडे गेलं आणि ते झेपावले. विश्वासराव शिवाजीराजांना उचलीत म्हणाले, राणीसाहेब, बातमी आली की राजे साहेबांची स्वारी गडाकडे येत आहे. केव्हा? आनंदाने मोहरून जिजाबाई साहेबांनी विचारलं. कोणत्या क्षणी ते गडावर येऊन दाखल होतील तेच कळवायला आलो होतो. विश्वासराव शिवाजी राजांसह वळले. जिजाबाई साहेबा म्हणल्या, त्यांना इकडे द्या, कपडे बदलते. विश्वासराव शिवाजीराजांना ठेवून बाहेर गेले. वाड्याच्या आतल्या चौकात सदरेखाली चांदीचे गंगाळ पाण्याने भरून ठेवण्यात आले. सदरेवर स्वच्छ बैठक अंथरली गेली. दुसऱ्या चौकाच्या सदरेवर खास बैठक अंथरली होती. गालीचे लोड तक्के पानदाने यांनी सदर सजली होती. जिजाबाई साहेबांनी गडबडीने कपडे बदलले, दागिने घातले. लक्ष्मीबाई शिवाजीराजांना नटवण्यात गर्क झाल्या होत्या. शिवाजीराजांना तयार करून लक्ष्मीबाई जिजाबाई साहेबांना हुडकू लागल्या. त्यांचा पत्ता लागेना. जिवेच्या दरवाजाने बाहेर पडल्या आणि त्यांची पावलं थांबली. जिजाबाई साहेबा तटाजवळ उभ्या राहून पाहत होत्या. पाठीवर पडलेल्या सूर्यकिरणात जरी वस्त्र चमकत होते.
वाऱ्याने पदर उडत होता. जिजाऊसाहेबांची नजर तटाखाली लागली. अलगद पावलाने लक्ष्मीबाई तटाजवळ गेल्या. जवळ येईपर्यंत त्यांचा सफळ जिजाबाई साहेबांना लागला नाही. दचकून त्या वळल्या. तुम्ही होय? काय भेले मी? ओळखलं कुठं दिसला नाही, सहज आले, उभी राहिली. चला जाऊ. नको, इथंच सहज राहू. लक्ष्मीबाई हसत म्हणाल्या. एवढ्या लवकर वाड्यात जायचं तरी काय कारण? भारीच छळता बाई तुम्ही. तटाच्या कट्ट्यावर बसत जिजाबाई साहेबा म्हणाल्या. दोघी तटाखालचा प्रदेश निहाळीत होत्या. अवर्षणामुळे सारा प्रदेश शुष्क वाटत होता. थोडा वेळ झाला आणि जिजाबाई साहेबा पदर सावरून उभ्या राहिल्या. का उठता म्हणून लक्ष्मीबाईंनी विचारताच त्यांनी बोट दाखवलं. दूर अंतरावर धूळ धूळ उडत होती. तो लोट क्षणाक्षणाला नजीक येत होता. घोडी दिसू लागली. अस्वपथकं दृष्टीपथात आली. गडाला वळसा देऊन अस्वपथकं भरधाव वेगाने जुन्नरकडे जात होते. टापांचा आवाज कानावर होता. लक्ष्मी काय? काही नाही, उगाच चिडवाल. सांगा ना, नाही चिडवायची योजना. आपण मावळतेकडे जाऊया. समजलं, चला ना. तलावाच्या पलीकडे जाऊ. वाड्यासमोरच्या तलावाच्या तटाकडे जाऊ गेल्या. जिजाबाई साहेबांनी पाहिले, घोडी जुन्नरमध्ये शिरत होती. पाहता पाहता जुन्नरमधून घोडी बाहेर पडून गडाकडे येऊ लागली. लक्ष्मीबाईंनी विचारलं, राणीसाहेब, सामोरे गडाखाली जायचं की वाड्यात जायचं? पुरं झालं बाई, चला. दोघी वाड्यात परतल्या. गडाच्या परवानगीच्या दरवाजावर नगारा वाजला. सदरेत विश्वासराव पागोटे चढून उभे होते. नारो त्रिंबळ पंत वगैरे मंडळी पोशाख करून आदमीने उभे होते. दुसऱ्या दरवाजाची नौबत ऐकू आली आणि विश्वासराव सर्वांसह शहाजी राजांना सामोरे गेले. गंगा जमुना टाक्यांजवळ शहाजीराजांची गाठ पडली. साऱ्यांच्या कमरा लावल्या. मुद्र झडलं. मितवदनाने शहाजीराजे विश्वासरावांना मिठी मारते झाले. विश्वासराव म्हणाले, उडती बातमी आली होती, त्यामुळे गडाखाली आलो नाही. क्षमा असावी. विहानी असं परकेपणाचं बोलणं आम्हाला आवडत नाही. काय नाईक, सर्व ठीक ना जी? सारे वाड्यात आले. सेवकांची गडबड वाढली. शहाजीराजांनी हातपाय धुतले. बरोबरच्या मातबर माणसांनी हातपाय धुतले. सारे सदरेच्या बैठकीवर बसले. विश्वासरावांनी विचारलं, वाटेत तकलीफ तर नाही ना आली? राजे मनापासून हसले. म्हणाले, विश्वासराव, अहो घोडदौड आणि पळापळ इतकी सवयीची झाली आहे की रात्री देखील आम्ही घोड्यावरच स्वार असतो. सारे हसले. हसता हसता थांबले. आतल्या दारातून शिवाजीराजे रांगत बाहेर आले. साऱ्यांची नजर त्या गोंडस बाळाकडे वळली होती. शिवाजीराजांकडे पाहत राजे म्हणाले, छोटे राजे या, तुम्हालाच पाहायला आम्ही आलो होतो.
शिवाजीराजांनी एक वार साऱ्यांच्याकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य विळसलं. झेप घेत शहाजीराजांकडे धावले. शास्त्री म्हणाले, रक्तानं रक्त ओळखलं. प्रेमभराने शहाजीराजांनी शिवबा नाव उचललं. त्यांचे पटापट मुके घेतले आणि त्यांना मांडीवर घेतलं. शिवाजीराजांच्या वडिलांच्या दाढीशी चाळा करीत होते. विश्वासराव हसून म्हणाले, आपल्या दाढीला हात घालणारा पहिलाच वीर पाहिला नाही, हा दुसरा. पण आमचा असा समज आहे की छोटे राजे आले आज्ञापत्र घेऊन. आज्ञापत्र? आम्ही आज जाऊन येतो. शहाजीराजे उठले आणि शिवाजीराजांना घेऊन आतल्या चौकात गेले. जिजाबाई साहेबांच्याकडे पाहत शहाजीराजे म्हणाले, आम्हाला पाहताच झेपावला. धीटच आहे, माणसांची पारख आहे की झेपावतो. शहाजीराजे सदरेवरती बसाय निघाले. स्मित वदनाने जिजाऊ साहेब म्हणाले, सासूबाई वाट पाहत आहे. भलतीच चूक होत होती, दाखवा वाट. शहाजीराजांनी उमाबाईंचं दर्शन घेतलं तेव्हा निवांतपणाने जिजाबाई साहेबांची आणि शहाजीराजांची गाठ पडली. तेव्हा त्यांनी विचारलं, सर्व ठीक आहे ना? जिजाबाई साहेबांच्या डोळ्यात अश्रू झाले. उंदका बाहेर पडला. आसनावरून उठत शहाजीराजे म्हणाले, राणीसाहेब, आम्हाला इथे समजलं. मामासाहेबांची अशी हत्या व्हावी याचं आम्हालाही दुःख आहे. आमच्या काळजाला त्या वार्तेनं घरं पडली. आमचं वैर होतं खरं, पण ते घरचं. परक्यांनी केलेला हस्तक्षेप आम्ही कसा सहन करू? त्यानंच मन भडकलं. आम्ही निजामशाही सोडून आदिलशाहीची नोकरी पत्करली. हे असं किती दिवस चालायचं? ती का आम्हाला हौस आहे? बायका पोरांत राहावं असं का आम्हाला वाटत नाही. पण राणीसाहेब, शिवबांच्या पायगुणाने दिवस संपतील. आम्ही कुठंतरी स्थिर होऊ. त्यानंतर शहाजीराजे 8-10 दिवस गडावर होते. गडावरच्या मुक्कामात खलबत रंगत होते. शिवराजांच्या संगतीनं हसण्याला ऊत येत होता. मेजवान्या झडत होत्या. शहाजीराजांनी साऱ्या गडाची व्यवस्था जातीनं पाहिली. अंबारखान्यात भरलेलं धान्य पाहून, गंजीखाना पाहून ते उद्गारले, किती वर्षांची तयारी आहे. दुष्काळी चिन्ह दिसतात, खबरदारी घेतलेली बरी. खरं आहे आपलंही वास्तव्य. राणीसाहेबांच्या बरोबरच आम्ही गडावर आलो. आमची तीच अपेक्षा होती. खजिन्याची रक्कम जमा घेतलीत ना? पण त्याची काही विश्वास करता ते का थोडा आहे. तुम्ही घरं सांभाळता, मुलुकगिरी करून घरं तरी भरू द्या. एक दिवस अचानक शहाजीराजांच्या नावाने मुघली ताकीद खलिदा आला. शहाजीराजांनी तो उघडला. त्यांची नजर खलित्यावरून फिरू लागली. वाचून होता दीर्घ निश्वास सोडून शहाजीराजे म्हणाले, विश्वासराव, विश्रांतीचे दिवस संपले.
का काय झालं? बादशाह दक्षिण स्वारीसाठी उतरले आहेत. बुरहानपूरला छावणी आहे. महालकालयाची वर्दी आहे. म्हणजे सेवकांनी टाकाटॉक जायला हो. उद्या आम्ही निघणार. 4-2 दिवसांनी गेलं तर चालेल ना? ना चालायचं काय झालं? शहाजीराजे म्हणाले, पण ते आमच्या रक्ताला मानवत नाही. जिथं चाकरी करतो तिथं वेट बिगार आम्हाला जमत नाही. दुसऱ्या दिवशी शहाजीराजे निघण्याच्या तयारी होते. उमाबाईंना मुजरा करताच त्या म्हणाल्या, राहिला असताच तर बरं झालं असतं, जपून राहा. आपला मुक्काम आहे ना? छेरे जमायचं नाही, देवधर्म तसाच राहून गेला. आपल्या कुलदैवताला घृष्णेश्वराला आले होते. कळलं? मुलगी इथंही भेटायला आली, ती तशीच गुंतून पडले बघ. मग त्यांना तुमच्याबरोबर न्या. नको रे बाबा, माझा म्हातारीचे दिवस कसे जातील, साऱ्या मुलखात दुष्काळ आहे, त्यापेक्षा ती इथंच राहिलेली बरी. राजाने जिजाऊ साहेबांचा निरोप घेतला, शिवाजी राजांचे मुखे घेतले आणि विश्वासरावांच्या वर सर्व सोपून शहाजहानच्या भेटीसाठी त्यांनी बुऱ्हाणपूरला कूच केलं. अशा पद्धतीने शहाजीराजे पहिल्यांदाच मात्र मासाहेब जिजाऊ समेत शिवनेरी गडावरती आले आणि अखंड कुटुंब 5-7 दिवस मात्र एकत्र राहण्यासाठी मात्र त्यांना भेटले. अशा प्रकारची मुलगुरी होती. अशा प्रकारे शिवपूर्व काळ होता. छत्रपती शिवाजीराजांचं बालपण गेलं ते शिवनेरीवरती. वडिलांचं छत्र खूप कमी लाभलं छत्रपती शिवरायांना, पण मासाहेब जिजाऊंनी ते भासून नाही दिलं. दोन्ही जबाबदाऱ्या मात्र त्या तोला आणि मोलाने मात्र जपल्या. अशा त्या मासाहेब जिजाऊ. आणि साक्षीला होता तोच मात्र शिवनेरी सह्याद्रीचा गिरिदुर्ग.